Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा शहर युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सोमलिंग तलावाच्या भ्रष्टाचार विरोधात सुरू असलेल्या साखळी उपोषणाला आज आष्टाचे माजी उपनगराध्यक्ष विशालभाऊ शिंदे व युवा नेते विश्वराज भैया शिंदे यांनी पाठिंबा दिला. यावेळी शिवाजीराव चोरमुले, संग्राम जाधव, पांडुरंग ढोले, राजकेदार आटुगडे, अनिल सिद्ध, सयाजीराव गावडे, शशिकांत भानुसे, सोमाजी डोंबाळे, दीपक ढोले, कपिल कदम, पंकज माळी, बापू माने, सत्यजित पाटील, विनोद गोरे, हर्षल खोत उपस्थित होते. यावेळी विशालभाऊ शिंदे आणि विश्वराज शिंदे यांनी या आंदोलनाला शिंदे गटाचा पाठिंबा असल्याचे जाहीर केले.
आज या ठिकाणी सोमलिंग तलाव या ठिकाणी सोमेश्वर मंदिराच्या समोर जे आज या ठिकाणी सुशोभीकरण चाललं आहे, ते खऱ्या अर्थानं या नगरपालिकेवर कर्ज काढून पाच कोटीचं कर्ज या नगरपालिकेनं घेतलेलं आहे. यापूर्वी जर आपण पाहिलं तर कुठल्याही प्रकारचं विलासराव शिंदे साहेब असू दे, जयंत पाटील साहेब असू देत, कोणत्याही पद्धतीचं कर्ज न काढता या शहराचा विकास या ठिकाणी केला आहे. सोमलिंग तलावाच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्या ठिकाणी नैसर्गिक प्रचंड झाडी व झाडे होती, ती त्या ठिकाणी काढली गेली. जुनी झाडं तीन चार होते ला तीन चार होते असं सांगतात, परंतु आमच्याकडे फोटो आहेत पूर्वीचे, ते सर्व ठिक त्या ठिकाणची झाडी या ठिकाणी यांनी या विरोधकांनी काढून टाकलेली आहेत. त्या ठिकाणी आज दोन कोटीचं काम झाले, परंतु या वालचंद इंजिनिअरिंगकडून त्या त्याचं ऑडिट झाल्याशिवाय बिल देऊ नये यासाठी उपोषण कायम या अजून चालूच राहणार आहे. खऱ्या अर्थानं विकासाला आम्ही आड येत नाही. गेली महिनाभर झाले शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा तयार आहे, तो शिवाजी चौकामध्ये ब बसवण्याचा आमचा मानस आहे. त्यामध्ये जयंतराव पाटील साहेबांनी आम्हाला भरपूर सह सिंहाचा वाटा उचलून हा पुतळा तयार झालेला आहे, परंतु विरोधकांच्या निव्वळ अडवणुकीमुळं हा पुतळा त्या ठिकाणी बसलेला नाही. मला सांगायचं एवढंच आहे की या ठिकाणी आम्ही विलासराव शिंदे साहेबांचा गट असू दे आणि जयंत पाटील साहेबांचा गट असू दे, आम्ही दो सगळे दो दोन्ही गट एकच आहोत आणि या या उपोषणाला आमच्या दोन्ही गटाचा पाठिंबा आहे. आणि जे आज शिवाजी चोरमुलेंना यांनी पाऊल उचलले ते भविष्य काळामध्ये नगरपालिकेच्या सर्व कामामधील भ्रष्टाचार या पुढच्या काळामध्ये आम्ही बाहेर काढण्यासाठी त्यांना सहकार्य करू.
नमस्कार. आष्टा शहरामध्ये सोमलिंग तलावाच्या सुशोभीकरणाच्या कामासाठी केंद्र शासनाच्या म्हणजे आष्टा नगरपालिकेच्या वर पाच कोटी कर्ज काढून काही विरोधकांनी स्वतःच कमांड घेऊन की मीच हे करायला लागलोय हे असं जनतेच्या दिशाभूल करून आष्टा शहरामध्ये टक्केवारीचं राजकारण या गेल्या दोन वर्षामध्ये केलं. आणि या दोन वर्षामध्ये जो वार्षिक निधी आपल्या नगरपालिकेला येतो त्या निधीत आमचाच निधी आहे असं जनतेला दिशाभूल करून कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी त्यांनी टक्केवारीतून क घेतले. पण आष्टा शहरवासियांना एक सांगणं आहे आमचं की हे जे पाच कोटी रुपये जे कर्ज नगरपालिकेवर काढले, हे पाच कोटी कर्ज हे आपल्याच खिशातून जाणार आहे. ह्याचा फटका आपल्या घरपट्टी पाणीपट्टीवर देखील ह्याचा परिणाम होणार आहे. ती जरी म्हणत न नसतील पण याचा फटका आपल्याला येईल, बसणार आहे. आणि त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी वृक्षांची मोठी हानी त्या ठिकाणी केलेली आहे. एक दोन झाडं नाही तर अनेक झाडं त्या ठिकाणी त्यांनी तोडण्याचं काम केलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये जे दोन वर्षामध्ये जी कामं झालेत ह्याचा भ्रष्टाचार आम्ही नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्ही उघडकीस आणणार आहोत.
आष्टा नगरपालिकेच्या माध्यमातून सोमलिंग तलावचं सुशोभीकरणासंदर्भात गेले अनेक दिवसापासून तिथून काम चालू आहे. ते चांगल्या पद्धतीचं काम होत नाही असं आष्टा शहर युवक राष्ट्रवादीच्या माध्यमातून गेले अनेक दिवसापासून कलेक्टर साहेब असतील, प्रांत साहेब असतील, आष्टा नगरपालिकेचे प्रशासन असतील यांना निवेदन देण्याचं काम केलं. गेली पंधरा दिवसापासून निवेदन दिलं, पण कोणत्याही पद्धतीचं त्यांना नोटीस काढणे असू दे किंवा तिथलं ऑडिट होणं हे कुठलंही काम आज तागायत तिथं झालेलं नाही. आणि ऑडिट व्हावं किंवा त्या कामाची चौकशी व्हावी या संदर्भात अनेक वेळा त्या अधिकाऱ्यांना भेटलं, फोनवरून चर्चा केली, तरीसुद्धा कोणत्याही प्रकारचं तिथं ऑडिट झालेलं नाही. काम अतिशय चुकीच्या पद्धतीने तिथं काम चालू आहे असं आमच्या युवक राष्ट्रवादीच्या वतीनं आमचं आमचं म्हणणं आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही या आज उप दोन आजचा दुसरा दिवस आहे, उपोषणाला आम्ही बसलेलो आहे. अनेक लोक या आष्टा नगरीतील अजित पवार गटाची काही लोक सांगायला लागलेले आहेत की ते काम चांगल्या पद्धतीचं आहे, चांगलं काम आहे, टक्केवारी झालेली नाही, माती चोरलेली नाही. आम्ही प्रशासनाला विचारतोय की तुम्ही माती तिथली गे चोरीला गेलेली आहे, तिथले मातीचं अनेक काही लोकांनी नेलेली आहे माती, तिथली काम चुकीच्या पद्धतीने तिथं चालू आहे, तिथं टक्केवारीसाठी काम चालू आहे, तिथले जे ठेकेदार जे आहेत तिन्ही काम चुकीच्या पद्धतीने केले आहे. यासाठी आमचं प्रशासनाला विचारणं असताना काही लोक तिथं येऊन पत्रकार परिषद घेऊन सांगायला लागलेले आहेत की हे काम चांगलं आहे. आम्ही विचारतो प्रशासनाला आणि ही लोकं तिथं जाऊन सांगायला लागले आहेत की आम्ही ते चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. नगरपालिकेचा तिने ठेका घेतला आहे का, की नगरपालिकेला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तिने द्यायचा असा ठेका घेतला आहे का, का हे प्रशासनातील अधिकारी ह्या कामामध्ये सामील आहेत का? कुठलाही प्रशासनाचे अधिकारी याच्यावर बोलायला तयार नाहीत, एकाही अधिकाऱ्याने त्याच्या उत्तर द्यायला तयार नाही कोण. मग ह्याचा नक्की यात अधिकारी सुद्धा सामील आहेत का, असा आष्टा शहरातील जनतेला पडलेला हा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही गेले दोन दिवस झालं हे उपोषण उपोषणासाठी आम्ही बसलेलो आहे. हे दोन दिवसात या नाही उपोषण तिने जर ऑडिटचं केलं तर इथून पुढच्या काळामध्ये हे ज्या ह्या आमचे जे उपोषण आहे जे ही अजून मोठ्या प्रमाणात करण्याचं आमचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि अन्नत्याग उपोषण आम्ही पुढल्या दोन दिवसामध्ये करणार सुरुवात करणार आहे. प्रशासनाला आमची विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर वालचंद कॉलेजच्या माध्यमातून हे जर ऑडिट करावं एवढी आम्ही प्रशासनाला विनंती केली आहे. पण विनंती करूनसुद्धा प्रशासन जर ऐकत नसेल तर आम्हालाही काही गोष्टी त्यावेळी कराव्या लागतील आणि त्याला सर्वस्व जबाबदार प्रशासन असेल. काही लोक येऊन सांगतात जयंत पाटील साहेबांनी आष्टा शहरामध्ये विकास केलेला नाही, विकास केलेला नाही तर ही केलेली जी कामं आहेत, हे जे आज रो आष्टा शहरामधले रस्ते असतील, भाजी मंडई असेल, ही अनेक कामं आष्टा शहरालगतची पांधन रस्ते असतील, ही कुणी केली? तुमचा जन्म झालेला नाही त्यावेळीपासून जयंत पाटील आमदार आहेत आणि आष्टा शहरासाठी त्यांचं काय योगदान आहे ती जुन्या लोकांना जाऊन विचारा. आष्टा शहरासाठी जयंत पाटील साहेबांनी काय काम केलंय हे ज्यावेळी जुनी लोकं असतील, तुम्हाला चड्डी घालायला येत नव्हती त्यावेळीपासून आष्टा शहराचा विकास होतोय. तुम्ही जरा पाठीमागं जाऊन जरा विचारा आणि मग त्यानंतर तुम्ही जयंत पाटील साहेबांच्यावर बोला. असे माझी सर्व जयंत पाटील साहेबांच्यावर बोलणाऱ्या सर्वांनाच माझी हात जोडून विनंती आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आष्टा नगरपालिकेच्या माध्यमातून सोमलिंग तलावाच्या सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आज केंद्र सरकारच्या विशेष योजनेअंतर्गत यू डी सी कर्जावर रक्कम घेऊन त्या ठिकाणी सोमेश्वर तलावाचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आज आष्टा शहरातील कुठल्याही नागरिकाची त्या ठिकाणी मागणी नव्हती की कर्ज काढून ह्या तलावाची निर्मिती करण्याची. आज एकोणीसशे बहात्तर साली आष्टा शहरामध्ये मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळी सरकारने जनतेला बरोबर घेऊन त्या ठिकाणी श्रमदानातून त्या सोमेश्वर तलावाची निर्मिती केली, हजारो वृक्षारोपणची लागवड केली आणि आज ह्या महाशयाने त्या झाडांची, त्या वृक्षारोपणचे त्या ठिकाणी कत्तल करण्याचं काम केलं. आज ह्या शहरातील जनता खऱ्या अर्थाने ह्यांना प्रश्न विचारायला लागल्यात की नैसर्गिक तलावाचा ढाचा मोडून तुम्ही कृत्रिम पद्धतीनं हे सुशोभीकरणाचा घाट घातलाय, त्यावरती शहरातील जनता खऱ्या अर्थानं प्रचंड नाराज आहे. आज जर सांगायचं जर म्हणलं तर हे म्हणतात की आदरणीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या आष्टा शहरावरती चीड आहे, आष्टा शहरावरती नाराज आहेत का तर त्यांना मतं कमी पडल्यात असं ह्या महाशयांचं मत आहे. पण खऱ्या अर्थानं आष्टा शहरातील जनता हे जयंत पाटील साहेबांच्या वरती अधिकच पहिल्यापासूनच साहेबांच्या वरती त्या ठिकाणी प्रेम करत आहे. आज ह्या लोकसभेला त्या ठिकाणी राज्यामध्ये देशामध्ये भाजपचं महायुतीचं सरकार होतं. आज लोकसभेला एका एका मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी शंभर शंभर दीड दीडशे कोटी रुपये खर्च करून साम दाम दंडभेद बळाचा वापर करून E D C D income tax असे अनेक बळाचा वापर करून सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्यांना पाहिजे ती यश अपेक्षित आले नाही. महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पाहिजे त्या शिटा आल्या नाहीत. महाविकास आघाडीच्या त्या ठिकाणी अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा निवडून आल्या. हे लक्षात घेता ह्या महायुती सरकारनं विधानसभेला लाडकी बहीण योजना सुरू केली. आज खऱ्या अर्थानं सरका सरकारचा पैसा त्यांनी निवडणुकीला वापरला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचे पायमल्ली करण्याचं काम महायुती सरकारनं केलेलं आहे. आज व्ही एममध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा केला, त्यामुळे आम्हाला थोडंफार त्या ठिकाणी मतं कमी पडलीत, पण जी मतं पडलेली आहेत ते आदरणीय जयंत पाटील साहेबांच्यावर प्रेम करणारी जनता, तुम्ही मताला जर दहा हजार वाटलं तर हे आमचं पंचावन्न टक्के जी मतं आहेत ह्यात तीळ मात्र आम्ही कमी प कमी येणार नाही. आज हे सांगतात की शहराच्या विकासाचा विकासामध्ये हे आडवं येतात, हे आमच्यावर आरोप करतात, पण ह्या शहराचा पारदर्शकता विकास करायला पाहिजे. ह्या शहरामध्ये खऱ्या अर्थानं विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात टक्केवारी गोळा करण्याचं काम ह्या राष्ट्रवादी पदा अजितदादा गटाचे पदाधिकारी खऱ्या अर्थानं करत आहेत. आज केंद्र सरकारच्या असून दे, जिल्हा नियोजनचा निधी असून दे, दलित वस्तीसाठी जो निधी होतो तो निधी आम्हीच आणलाय असं वल्गना करतात आणि त्याचं परस्पर त्या ठिकाणी उद्घाटन लोक लोकार्पण करण्याचं काम करत आहेत. पण ह्या शहरातील जनता खऱ्या अर्थानं सुज्ञ आहे. ह्या शहरातील जनतेला माहीत आहे की जयंत पाटील साहेबांनी विकास ह्या तालुक्यामध्ये सर्व विकास दिसतो, हा फक्त साहेबांच्यामुळे हा सर्वांगीण विकास झालेला आहे. आज राजाराम बापू साखर कारखाना असून दे, दूध संघ असून दे, वस्त्र उद्योग, काशीगाव शैक्षणिक संस्था या माध्यमातून इंच इंच जमीन ओलिताखाली आणली आणि ह्या माध्यमातून हजारो तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचं काम आदरणीय नामदार जयंतरावजी पाटील साहेबांनी केलेलं आहे. गेले पंचवीस वर्ष या शहरामध्ये नामदार जयंतरावजी पाटील साहेबांच्या नेतृत्वात विलासरावजी शिंदे साहेबांची पार्टी आष्टा नगरपालिकेमध्ये सत्तेवर होती. त्या काळामध्ये आज आष्टा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात युवकांच्या हाताला रोजगार निर्मिती करण्याचं काम शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आज नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक गाळं त्या ठिकाणी उपलब्ध करून अनेक युवा वर्गांना त्या ठिकाणी रोजगार देण्याचं काम केलं. नामदार जयंतरावजी पाटील साहेब अर्थमंत्री होते, त्यावेळी विलासरावजी शिंदे साहेब यांनी घरकुल संदर्भात अनेक प्रस्ताव दिले. साहेब अर्थमंत्री असताना असल्यामुळे ते प्रस्ताव तातडीनं मंजूर करून आज महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शहरांना घरकुलचा एवढा लाभ घेतला नसेल तेवढा लाभ आष्टा शहरातील जनतेला घरकुल योजनेचा मिळाला आहे. सत्तावीसशे कुटुंबांना त्या ठिकाणी घरकुल योजनेचा लाभ देण्याचं काम आदरणीय विलासरावजी शिंदे साहेब आणि जयंतरावजी पाटील साहेब ह्या नेत्यांच्यामुळे मिळालेलं आहे. आज पाणंद रस्ता असू दे, आज त्या ठिकाणी सभागृह असू दे, आज देवस्थानाचे आज बिरोबा देवालयाला त्या ठिकाणी साडेतीन कोटी रुपये निधी उपलब्ध करून साहेबांनी दिला. वाळवटच्या बिरोबा देवालयाला निधी उपलब्ध करून दिला. परवा लिंगायत सोमेश्वर मंदिराचं त्या ठिकाणी मंदिर उभा करण्यात काम केलं. तक्का त्या ठिकाणी बौद्ध समाजाचा अनेक वर्षाची मागणी होती, तो चांगल्या पद्धतीत बांधण्यात आला. आणि हे साहेबांच्यावर टीका करतात की साहेबांना राग आहे. आज ह्यांच्या नेत्याने गेल्या सात वर्षात काय केलं? आज ह्यांचा नेता जो राष्ट्रवादी अजितदादाचा जिल्हाध्यक्ष आहे त्यांनी काय केलं? त्यांनी खरं तर थेटला इथं उमेदवारी मिळाली नाही म्हणून भाजपमध्ये प्रवेश केला. आदरणीय स्वर्गीय नानासाहेब महाडिक, सदाभाऊ खोत आणि आनंदराव बापू यांनी यांना नगरपालिकेत पाठवलं आणि नगरपालिकेत पाठवल्यानंतर थोड्या दिवसात ते काय म्हणाले, आम्ही स्वतःच्या ताकदीवर स्वबळावर निवडून आलोया. ह्यांचं आजपर्यंत कोणाशी पटलं नाही. पार्टीतल्या पार्टीत महायुती सरकार महायुती विकासा सर युतीमध्ये ह्यांचं प्रचंड ह्यांच्याबद्दल नाराज आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी ह्यांच्या पाठीमागं आता जनमत राहिलेलं नाही. हे जी मतं पडल्यात ही फक्त लाडकी बहीण योजना आणि ई व्ही एम मशीनमुळे त्या ठिकाणी मतं पडलेली आहेत. आज ह्यांच्या नेत्याने गेल्या दीड दोनशे वर्षात त्या ठिकाणी दोनशे कोटी रुपये त्यांच्या संस्थेवर कर्ज होतं असं जग जाहीर होतं. आणि आज या शहरातील पदाधिकारी म्हणतात की आमच्या नेत्यासारखा अखंड महाराष्ट्रामध्ये नेता नाही की सो खर्चा सो खर्चामध्ये अनेक विकास कामं करतोय. हे पैसे आलं कुठलं? हे पैसे खरं तर आष्टा शहराला कमीत कमी ह्या दोन तीन वर्षात सत्तर कोटी रुपये निधी आलेला आहे. त्या निधीतून हे टक्केवारी गोळा केलेले आहे. त्यामध्ये काही थोडेसे समाज मंदिर असून दे, वैयक्तिक रस्ता असून दे, पाणंद रस्ता असून दे, हे त्या वैयक्तिक निधीमधून ते खर्च करत आहेत. आज खरं तर मी ह्या महाशय महाशयांना सांगू इच्छितो की ह्या शहरातील जनता सुज्ञ आहे. ह्या शहरातील जनतेनं तुमचं विकासाचं व्हिजन, तुमचं विकासाच्या नावाखाली टा लाखो करोड रुपयाची टक्केवारी गोळा करण्याचं काम हे बघितलेलं आहे. त्यामुळे ह्या शहरातील जनता तुमच्या कधीही पाठीमागं थांबणार नाही. आज जोपर्यंत ह्या सोमलिंग तलावाचं ऑडिट वालचंद विद्यालयाकडून होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आम्ही हे उपोषण त्या ठिकाणी थांबवणार नाही. येत्या काळामध्ये ह्या अधिक तीव्र उपोषण आम्ही सुरू करणार आहे, एवढंच सांगून थांबतो.